नमस्कार, मी सतीश करचंद आपणा सर्वांचं स्वागत करतो. उद्या एकोणतीस तारखेपासून पवित्र पोर्टलवरती प्रेफरन्स हे चालू होणार आहेत आणि प्रेफरन्स कसे द्यावे, ते घेताना कोणती काळजी घ्यावी आणि माझं सिलेक्शन हे कसं होऊ शकतं, या सर्व गोष्टींचा आज आपण परामर्श करणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर बघा, पवित्र पोर्टल हे उद्यापासून कदाचित प्रेफरन्स आपल्याला बघायला मिळू शकतात. कदाचित म्हणण्यापेक्षा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के प्रेफरन्स हे येणारच आहे. सगळ्यांच्या जाहिरात उद्यापासून सगळ्यांना ज्या लॉग इन उपलब्ध होणार आहेत आणि लॉग इनवर ह्या ज्या जाहिराती आहेत ह्या जाहिराती तुम्हाला बघायला मिळतील. तर एकूण ज्या जाहिराती आहेत तर ह्या भरपूर जाहिराती आहेत मित्रांनो. जवळपास तेवीस हजार पदांची भरती ही शासन करत आहे आणि तेवीस हजार हा आकडा खूप मोठा आहे. ह्या आकड्यामध्ये आपल्याला मार्क जास्त असतील किंवा कमी असतील तर एक साधारण आपल्याला सुद्धा हे कुठेतरी चान्स मिळावा. जवळपास एक लाख साठ हजार ते एक लाख सत्तर हजार कॅन्डिडेट्स जे पात्र ठरत आहेत ई जी टेट दोन हजार बावीस दिल्यानंतर. मग या सर्व एक लाख साठ हजार कॅन्डिडेट्सपैकी तेवीस हजार कॅन्डिडेट्स कॅन्डिडेट्स हे शासनाला घ्यायचे आहेत. मग त्या तेवीस हजारापैकी माझाही नंबर यामध्ये कसा जाऊ शकतो हे आता आपण बघणं गरजेचं आहे. तर काही पॉईंट्स मी काढलेले आहेत, ते तुम्हाला आता मी एक एक करून स्पष्ट करतो. तत्पूर्वी जाहिराती ह्या आस्थापनांच्या जवळपास पाचशेच्या वरती येणार आहेत, म्हणजे जवळजवळ पाचशे ते साडेपाचशे जाहिराती या आस्थापनांच्या येणार आहेत. म्हणजे थोडक्यात साडेपाचशे जाहिराती तुम्हाला या बघायला मिळणार आहेत. मग या सर्व जाहिरातींचं तुम्ही व्यवस्थित एकदा अवलोकन करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची कामगिरी तुम्हाला ही ती करायची आहे की जेव्हाही तुमच्या लॉग इनवर जाहिराती उपलब्ध होतील तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, ह्या ज्या जाहिराती आहेत या तुम्ही त्या ज्या इंटरनेट कॅफे असतील किंवा लॅपटॉप असतील याद्वारे तुम्ही डाउनलोड करून घ्यायच्या आहेत आणि याचं व्यवस्थित एकदा वाचन करायचं आहे. ज्याप्रमाणे आपण विद्यार्थ्यांना शिकवण्यापूर्वी त्या पाठाचं चांगलं अवलोकन करतो, त्याचं एकदा दोनदा तीनदा बारकाईने निरीक्षण करतो, त्याच पद्धतीने या सर्व ज्या जाहिराती आहेत त्या जाहिराती एकदा एकदम अत्यंत सूक्ष्म रीतीने आणि बारकाईने वाचायच्या आहेत. आणि जर तुम्हाला त्यातील काही मुद्दे समजले नाही तर तुम्ही तुमच्या घरच्यांची मदत घ्या, तुमच्या पालकांची मदत घ्या, तुमच्यामध्ये <clears throat> जर कोणी उच्च शिक्षित असतील तर त्यांची मदत घ्या, गृहिणींनी त्यांच्या मिस्टरांची मदत घ्या, तुमच्या नातेवाईकांची मदत घ्या. आणि जे आरक्षण आहे, जे आरक्षण फॉर एक्झाम्पल कॅटेगरीसाठी असणार आहे, महिलांसाठी आणि किंवा समांतर आरक्षण आहे, यामध्ये तुमच्या प्रवर्गाला जागा ह्या कुठे जास्त आहेत याचा तुम्ही एकदा चांगला अभ्यास करा. ही जी सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे. यानंतर पाच ते सहा पॉईंट असे आहेत की ज्याद्वारे तुम्हाला नोकरीचं दार हे उघडू शकतं. माझा एक प्रामाणिक प्रयत्न असा आहे की महाराष्ट्रातील जे बंधू भगिनी हे जे व्हिडिओ बघत आहेत त्या ह्या ज्या व्हिडिओद्वारे त्यांचं सर्वांचं कल्याण व्हावं आणि गोरगरिबांच्या लेकरांना कुठेतरी नोकरी उपलब्ध व्हावी आणि गोरगरिबांच्या लेकरांना चांगला शिक्षक उपलब्ध व्हावा हा हेतू आपल्या व्हिडिओमधून कायमच असतो. तर आता जे काही सात मुद्दे जे आहेत मी जे बनवलेले आहेत त्याचं एक एक करून आपण बारकाईने आता वाचन करूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर राखीव प्रवर्गातून असाल तर तुमच्याकडे जाहिरातीच्या अनुषंगाने वेगवेगळे जे नियम लावून देण्यात आलेले आहे, जे नोटिफिकेशन काढण्यात आलेलं होतं, तर त्या जाहिरातीच्या अनुषंगाने तुमच्याकडे जात प्रमाणपत्र असायला पाहिजे, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असायला पाहिजे आणि T E T C T E T जिथे जिथे आवश्यक आहे तिथे तिथे तुमच्याकडे त्या जाहिरातीला अनुसरून ती कागदपत्रे आहेत का, प्लस तुमची दहावीची, बारावीची, डी एडची आणि बी एडची, बी एची, एम एची ही सर्व कागदपत्रे आहेत का याची खातरजमा करा आणि त्यानंतरच प्रेफरन्स देण्यासाठी चालू करा. हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. शांत डोक्याने तुम्ही प्रेफरन्स द्या. त्यानंतर यानंतर महिला भगिनींचं प्रमाण या भरतीमध्ये काहीसं जास्त बघायला मिळत आहे, त्यामुळे महिला भगिनींनी या भरतीमध्ये चांगल्या प्रकारची काळजी घ्या. उगाचच मला मार्क कमी आहे म्हणून माझी बस आता सुसाट सुटली आणि चलो किधर प्रेफरन्स आ गया उधर मैं प्रेफरन्स दे रही हूँ, ऐसा इधर करने का नहीं. तो काय करायचं आहे तर महिला भगिनींनी तुमचे जर लग्न झालेले असेल तर तुमचे मिस्टर कुठे जॉब करत आहात आणि त्यानंतर तुम्ही आता कुठे जॉब करणार आहात, तुम्ही तुम्हाला जो जिल्हा तुम्ही जो देणार आहात त्या जिल्ह्यामध्येच त्या जिल्ह्यामध्येच तुमचं आता काय होणार आहे, नोकरी असणार आहे. त्यामुळं उगाचच टाइमपास करायचा म्हणून कोणत्याही जिल्ह्याचे प्रेफरन्स तुम्ही देऊ नका. तुम्ही अतिशय काळजीपणाने तिथे प्रेफरन्स द्या आणि तुमचं घर सांभाळून, तुमची मुले सांभाळून, तुमचे सर्व नातेवाईक सांभाळून तुम्हाला नोकरी करता येईल अशाच ठिकाणाचे प्रेफरन्स हे तुम्ही द्या आणि त्या शाळेवर तुम्ही जॉईन व्हा. याच्यामुळे काय होणार आहे. आणि दुसरं म्हणजे जो एक नोकरदार वर्ग आहे किंवा खाजगी व्यवसाय करणारे लोक आहेत, खाजगी क्लास घेणारे जे लोक आहेत त्यांनाही माझी एक हात जोडून विनंती आहे, बाबांनो तुम्हाला जर खरंच नोकरी करायची असेल तरच तुम्ही या संबंधित भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. आपल्यामुळे उगाचच एखादी जागा ही गैरहजर राहणार नाही किंवा अपात्र होणार नाही याची काळजी घ्या. कारण दोन हजार सतराच्या भरतीमध्ये जे झालेलं आहे, अपात्र जे लोक ठरले आहेत किंवा गैरहजर जे लोक ठरलेले आहेत त्यांच्या याद्या ह्या कशा तरी पाच ते सहा वर्षांनी लागलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याला जर नोकरीची आवश्यकता नसेल तर कृपा करून या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ नका. प्रेफरन्स उगाच टाइमपास म्हणून देऊ नका. आपल्यामुळे एखाद्या तरुणाचं किंवा एखाद्या तरुणीचं जर कल्याण होत असेल तर ते नक्कीच होऊ द्या. त्यानंतर चार नंबरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की मॅथ्स आणि सायन्स प्लस इंग्लिश या ज्या तिन्ही कॅटेगरीमध्ये बसणारे जे लोक आहेत, मॅथ, सायन्स आणि इंग्लिश विषयांसाठी एक बंपर भरती आहे बघा. या तिन्ही विषयाच्या बंपर प्रमाणामध्ये म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये जागा तुम्हाला उपलब्ध ह्या होणार आहे. जवळपास तुम्हाला हा आकडा सात ते आठ हजारापर्यंत जाण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे किंवा साधारण दहा हजारापर्यंत हे जे तिन्ही मिळून शिक्षक आहेत हे भरले जातील किंवा त्यापेक्षाही जास्त शिक्षक हे भरले जातील. त्यामुळं तुम्ही व्यवस्थित काळजी घ्या, जाहिरातीचं चांगल्या प्रकारे अवलोकन करा. जर दहा किंवा दहापेक्षा जास्त जागा आल्या असत्या, म्हणजे कमीत कमी दहा असतील आणि जास्तीत जास्त किती असू द्या, तरीही तुम्ही तुमच्या जिल्हा जिल्ह्याचा प्रेफरन्स नक्की द्या. कारण की मॅथ, सायन्स आणि इंग्लिशचे लोक हे शक्यतो सापडत नाहीत. जर एखाद्या व्यवस्थापनाची किंवा आस्थापनेची जर दहा प्लस जागा जर असतील तर तुम्ही नक्कीच त्या जिल्ह्यामध्ये तुमचं सिलेक्शन हे होऊ शकतं. त्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे, हां, आता इथे जी भरती प्रक्रिया होणार आहे ही सेंट्रलाइज पद्धतीने होणार आहे. त्यामुळं तुम्ही जी केंद्रीय पद्धतीने भरती प्रक्रिया आहे यामध्ये तुम्ही सहभागी होत आहे त्याचं तुम्ही स्वतः भान ठेवा. आंतरजिल्हा बदलीचा नियम हा आता बंद करण्यात आलेला आहे शासनाद्वारे. त्यामुळं जिथे जास्त जागा तिथेच मी एक नंबरला प्रेफरन्स देईल असं काही बाबांनो चुकून करू नका. तुम्हाला जिथे काम करायचं आहे ते असे दोन ते तीन जिल्हे तुम्ही निवडा, कदाचित चार जिल्हे सुद्धा निवडा. आता अहमदनगर सारखा जिल्हा आहे, माझा जिल्हा आहे, तिथे मला औरंगाबादचा जिल्हा जवळ आहे. काही बाउंड्रीवरचे रहिवासी असतात त्यांना जवळजवळ चार ते पाच जिल्ह्याच्या सीमा लागलेल्या असतात आणि त्यांना तेथून जाण्याच्या दृष्टिकोनातून काही गावं हे जवळ पडतात. नीट मुद्दा लक्षात घ्या, आपला जो जिल्हा आहे, आपण ज्या भागामध्ये राहतो त्या भागापासून किमान आपण चाळीस ते पन्नास किलोमीटरवरती अपडाऊन सहजरीतीने दररोज डेली बेसिसवर करू शकतो. म्हणजे शाळेचा आपला टायमिंग असतो साडेदहा ते पाच वाजेपर्यंत. मग सकाळी नऊ साडे नऊ साडेनऊ वाजता आपला डबा घेणे आणि त्या शाळेवरती आपण दहा सव्वा दहा वाजता हजर राहणे हे आपलं कर्तव्य आहे. आपण फक्त नोकरीला लागणे आणि त्यानंतर पगार कमवणे किंवा मानधन कमवणे हा हेतू या भरती प्रक्रियेमधून आता थोडंसं बाजूला होत आहे. आणि माननीय मंत्री महोदय जे आहेत, केसरकर साहेब आहेत, त्यांनी काही स्टेटमेंट दिलेले आहेत आणि वारंवार आपल्याला सुद्धा एक समाजाची काळजी म्हणून समाज प्रत्येक शिक्षकांकडे एक चांगल्या नजरेने बघत असतो. आपण हे पिढी घडवण्याचं काम करत असतो. त्यामुळं आपण एका नवीन उमेदीने एका नवीन समाजव्यवस्थेला तयार करत आहोत याचं भान ठेवा. आणि आपण जे चाळीस पन्नास किलोमीटरवरील जे अंतर मला तरी वाटतं निवडावं, जेणेकरून आपल्याला अपडाऊन करणं सोपं जाईल. आणि अशा पद्धतीचे तुम्ही त्या शाळेंच्या आस्थापना जे असतील म्हणजे त्याला आपण जाहिरात देणारी संस्था म्हणूया. थोडक्यात आपल्याला ज्या संस्थेवरती काम करायचं आहे ती निवडावी. After that, one more point I want to say that those candidates are belonging to the English medium, so they are having opportunity in this uh, total requirement recruitment. So you can also join this recruitment process. You are having lot of opportunity, and after this process you are having uh, sorry after this process you need to go through the one test. In that they will uh, they are going to observe you whether you are able to teach in English or not. And uh, for for my dear friends, I am giving suggestion that if you are eligible, please you can join the join this recruitment. So you can also provide a quality education to uh, all our uh, students those are needy. And uh, in fact, all candidates are requested that all these uh, poor candidates and needy uh, student, poor students and needy students, those are socially backward, they are learning in the Z P schools. So you also take care uh, that you have to provide a good education and quality based education to all these students, to them you are going to teach. So <clears throat> all these D Ed uh, or B Ed, they are completing education through English medium. You can join us this uh, recruitment. And अजून मला भरपूर सारं तुम्हाला सांगायचं आहे. हा इंग्लिश माध्यमांसाठी एक संदेश होता. तुम्ही <clears throat> खरंच या व्यवस्थेमध्ये या.
काय असतं, पैसा, श्रीमंती ही काही एका काळापुरती मर्यादित नसते. कदाचित कोणी पैशाने श्रीमंत असतं, कोणी पैशाने गरीब असतं, परंतु जे झेडपीच्या शाळेत शिकणारे जे बहुतेक विद्यार्थी आहेत ते गरीब विद्यार्थी आहेत, समाजाच्या तळागाळातले विद्यार्थी आहेत. यांचं कल्याण आपल्याला करायचं आहे. या भरती या अनुषंगाने आपण भरती प्रक्रियेमध्ये सहभागी व्हा. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे, तर आता बघा, सर मला कमी मार्क्स आहेत, आता माझं सिलेक्शन होईल का? तर मग आता तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्हाला जर कमी मार्क असतील तर बंधू भगिनींनो तुम्ही एक चांगला विचार करा की आपण सध्या बेरोजगार आहोत आणि आपल्याला जर हे बेरोजगारीचं जे ओझं आहे ते आपल्या खांद्यावरून उतरवायचं आहे. आपल्या आईवडिलांना किंवा आपले जे बायका मुलं असतील यांना आपल्याला एक चांगली जिंदगी म्हणजे चांगलं आयुष्य हे जर द्यायचं असेल तर आता तुम्ही तुमच्या काळजावरती हात ठेवायचा आणि एकच सांगायचं आहे, आता मी या शिक्षण व्यवस्थेमध्ये उतरत आहे, मला कमी मार्क आहेत, मग मी एकच काम करणार आहे, मी फक्त एक चान्स घेणार आहे की जिथे जास्त जागा असतात ना मित्रांनो, त्या जास्त जागेंच्या वरती तुम्ही एकदा चान्स घेऊन बघा. कारण या भरती प्रक्रियेमध्ये काय होणार आहे की भरपूर सारे मुलं हे काय होणार आहे, सहभागी झालेले तर आहेत, परंतु यदा कदाचित जर कॅन्डिडेट्स उपलब्ध झालेले नसतील आणि वेटिंग लिस्टचा जर विचार शासनाद्वारे करण्यात आला तर तुम्हाला ही कमी मार्कवाल्यांना संधी ही मिळू शकते. हा व्हिडिओ थोडासा जास्त लांब झालेला आहे, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्व बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करतो. असेच आपल्या चॅनलबरोबर जोडले राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून मी नवनवीन ज्या सूचना आहेत, नवनवीन मला ज्या वाटणारे जे मार्ग आहेत, थोडक्यात जे मार्ग आहेत जे माझ्या अनुभवातून तयार होत आहेत ते मार्ग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि कुणाच्याही भावना या व्हिडिओच्या माध्यमातून दुखल्या असतील तर मी सर्वांची क्षमा मागतो. थांबूया तिथे. शुभरात्री.